एखादा तरी चांगला मित्र असणं गरजेचं असतं. आता मी तुमच्या मुख्य न्यूनगंडाकडे वळतो थोडंसं. अनेकांना असं वाटतं की सर स्टेजवरून बोलताना खूप चांगलं बोलतात, इंजिनियर व्हा म्हणतात, डॉक्टर व्हा म्हणतात, व्यापारी व्हा म्हणतात, पण काय करावं सर, तुम्ही इंजिनियर व्हा म्हणता, मला इंग्रजी येत नाही. कोण म्हणतं मला इंग्रजी येते पण गणित येत नाही. कोण म्हणतं मला गणित येते पण विज्ञान जमत नाही. कोण म्हणते मला हिंदी जमत नाही. अशा प्रकारचे न्यूनगंड आपल्या मनामध्ये निश्चित असतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाला सगळ्याच गोष्टी जमत नसतात. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी जमत नसतात. बच्चनला कधी षटकार मारता येतो का? कधीच मारता येत नाही. विराट कोहली कधी गाऊ शकतो का? त्याला कधी गाता येत नाही. सचिन तेंडुलकर कधी डान्स करतो का? आणि एवढंच नाही, सचिन तेंडुलकर 12वीमध्ये असताना इंग्रजीमध्ये नापास झाला. इंग्रजीमध्ये नापास होणारा सचिन तेंडुलकर 12वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये, इंग्रजीच्याच पाठ्यपुस्तकामध्ये त्याच्यावरती पाठ आला. का? फक्त षटकार मारण्याचं, क्रिकेट खेळण्याचं कौशल्य त्याच्याकडे होतं. जे आपल्यामध्ये कौशल्य आहे त्या कौशल्याचा विकास करत चला, आपल्या काहीच कमी पडणार नाही. एक महाराष्ट्रामध्ये एक मंदिर होतं, ज्या मंदिरामध्ये बाहेरचे अनेक पर्यटक दर्शनासाठी येत होते. आणि मग एक दिवस त्या मंदिराच्या ट्रस्टनं ठरवलं की मंदिरामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला इंग्रजी आलं पाहिजे, कारण बाहेर देशातले पर्यटक अनेक येत होते, संवादाची अडचण येत होती. आणि त्याच मंदिरामध्ये एक घंटा वाजवणारा एक 55 वर्षाचा कामगार होता. तो कामगार म्हणाला, आपल्याला काही गरज नाही, घंटा काय कुठे इंग्रजीमध्ये वाजवत असतात काय? परंतु काही दिवस गेले आणि ते लोन त्याच्यापर्यंत येऊन पोहोचलं. त्याला म्हणाले, तुला इंग्रजी येते का, शिकलास का? नाही. उद्यापासून कामावर यायचं नाही. कामावरून काढून टाकलं. तो घरी गेला, काय करावं त्याला काही कळेना. क्षणभर त्यानं विचार केला आणि ठरवलं, आपलं हे मंदिर खूप मोठं आहे, अनेक पर्यटक मंदिरामध्ये येतात, परंतु मंदिराच्या जवळ कसल्याही प्रकारचं हॉटेल किंवा साधी चहाची सुद्धा सोय नाही. आपण काय करूया, एक चहाची बारकी टपरी तिथं टाकूया. आणि त्यानं काय केलं, त्या चहाची टपरी त्या मंदिराच्या जवळ टाकली. बघता बघता टपरीचं छोट्या हॉटेलात रूपांतर झालं. बघता बघता छोट्या हॉटेलाचं मोठ्या हॉटेलामध्ये रूपांतर झालं. मोठ्या हॉटेलाचं बघता बघता 3 स्टारमध्ये रूपांतर झालं. बघता बघता ते हॉटेल 5 स्टार झालं.
आणि एक दिवस एक परदेशी पर्यटक त्या ठिकाणी आला आणि परदेशी पर्यटक आल्यानंतर त्याला तिथलं मॅनेजमेंट एवढं आवडलं की त्या पर्यटकाने विचारलं, एवढं सुंदर हॉटेल कोणाचं आहे, याचा मालक कोण आहे? तसा मॅनेजर मालकाकडे गेला, मालक तुम्हाला एक जण भेटायला कोणीतरी आलंय, आपलं हॉटेल त्याला खूप आवडलंय आणि तो तुम्हाला बोलायचं म्हणतोय. मालक त्या पर्यटकाच्या समोर आले. मालक मराठीमध्ये बोलत होते, पर्यटक इंग्रजीमध्ये बोलत होता. पर्यटक काय बोलतो हे मालकाला कळत नव्हतं, मालक काय बोलतात हे त्या पर्यटकाला कळत नव्हतं. तसा तो मॅनेजर पुढे आला आणि मॅनेजर म्हणाला, काय मालक, एवढ्या हॉटेलचे तुम्ही मालक आहात आणि तुम्हाला साधं इंग्रजी बोलता येत नाही? त्यावेळी तो मालक त्या मॅनेजरला म्हणाला, तू गप बस, मला जर इंग्रजी आलं असतं तर मी आज त्या मंदिरामध्ये घंटा वाजवत बसलो असतो.